नमस्कार मैत्रिणींनो, मी वेदांती तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या YouTube channel Vedanti's hobby and व्लॉगमध्ये. आज आपण बनवणार आहोत कर्लीचं कालवण. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. कर्ली स्वच्छ धुवून त्याला मीठ लावून ठेवलं आहे. तर आपण त्यासाठी वाटण लागणार आहे. ते अर्धा वाटी फ्रेश खोबरं घेतलं आहे, 2-3 मिरच्या घेतल्या आहेत, 3-4 लसूण पाकळ्या आणि मुठभर कोथिंबीर घेतली. याचं वाटण वाटून आपल्याला घ्यायचं आहे. इथे मी एका पातेल्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घेतलं आहे. ते छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये खोबरं, कोथिंबीर, मिरची आणि लसूणचं वाटण आपण केलं आहे ते त्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 2 चमचे मसाला घातला आहे, पाव चमचा हळद आणि त्यानंतर मी पाव चमचा इथे हिंग घातला आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून हे छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मिक्सरमध्ये राहिलेलं वाटण पाणी घालून त्यामध्ये घालायचं आहे. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये 7-8 कोकम घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये कर्लीचे तुकडे घालायचे आहेत. आता हे करडीचा मासा आपण स्वच्छ धुवून त्यामध्ये घालायचा आहे. त्याला आपण मीठ लावलेलं असतं, ते आपण परत एकदा स्वच्छ धुवायचं आणि त्यामध्ये घालायचं आहे. आता आपल्याला आवश्यकतेप्रमाणे पाणी घालायचं आहे आणि छान सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे छान कुक करून घ्यायचं आहे. 7-8 मिनिटं कुक करून झाल्यानंतर आपलं हे कालवण तयार झाले. आता आपलं हे कालवण तयार आहे. आता आपण कर्लीला फ्राय करूया. त्यासाठी इथे मी स्वच्छ धुवून पीस घेतले आहेत आणि त्याच्यावरती मी आता लिंबू लावणार आहे. त्यानंतर मीठ घालणार आहे आणि थोडीशी हळद, पाव चमचा मी इथे हळद घालणार आहे.
तुम्हाला जर कोकमाचा आगूळ पाहिजे असेल तर तोही तुम्ही लावू शकता. आता इथे 2 चमचे मी हा मसाला घेतला आहे आणि आता हे सर्व आपल्याला मच्छीला छान लावून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणी घालायचं आणि त्याला लावून घ्यायचं आहे. सर्व मच्छीला आपल्याला हा सर्व मसाला एकसारखा लावून घ्यायचा आहे. लागेल तसं आपण पाणी लावायचं आणि हा मसाला व्यवस्थित सर्व तुकड्यांना लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व लावून घ्यायचं आहे. सर्व मसाला आपल्याला आता हा लावून झाला आहे. आता आपण त्यासाठी रवा लावण्यासाठी आपण घेऊया. इथे मी रवा घेतला आहे आणि त्यामध्ये आता मी तांदळाचं पीठ घातलं आहे, थोडंसं लाल तिखट घातलं आहे आणि चवीप्रमाणे थोडंसं मीठ घातलं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. मच्छीला हे लावण्यासाठी आपण तयार केलं आहे. मच्छीला आपण आता हे लावून घेऊया. रवा आपल्याला सर्व बाजूनी मच्छीला लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व मच्छीला आपण या रव्याचं मिश्रण आपल्याला लावायचं आहे. आता आपलं हे सर्व झालेलं आहे लावून. आता आपण हे फ्राय करूया. एका तव्यामध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे. आता आपल्याला हे रवा लावलेलं पीस सर्व आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण हे सर्व फ्राय करून घेऊया. 2-3 मिनिटं आपल्याला एक साईड फ्राय करून घ्यायची आहे. आता एक साईड आपली फ्राय करून झाली आहे. आता दुसरी बाजू आपण फ्राय करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला मच्छी फ्राय करून घ्यायची आहे. 2-3 मिनिटं झाली आहेत. आता आपली ही मच्छी छान फ्राय झाली आहे. आता आपण ती एका प्लेटमध्ये सर्व करूया. अशा पद्धतीने आपण आता बाकीची सुद्धा मच्छी फ्राय करून घेऊया. तेलामध्ये मी 2-3 कोकम घातली आहेत आणि ती फ्राय करून घेणार आहे. आणि त्यामध्ये आता हे मच्छीचे सगळे तुकडे मी फ्राय करून घेणार आहे.
एक साईड फ्राय करून झाल्यानंतर आपल्याला दुसरी बाजू फ्राय करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे मच्छी सर्व फ्राय करून घ्यायची आहे. 2-3 मिनिटं झाली आहेत, आपली मच्छी सर्व फ्राय झाली आहे. तुम्हालाही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.